सिन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माणिकराव कोकाटे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांकडून तालुक्यातील युवा वर्ग जो देशसेवेत रुजू होण्याचे स्वप्न बाळगतो अशांसाठी सुवर्णसंधी प्राप्त करून देण्यासाठी निशुल्क अशा आर्मी भरती प्रक्रियेअंतर्गत सात दिवसांच्या प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक सोळा सप्टेंबर ते गुरुवार दिनांक बावीस सप्टेंबरपर्यंत मैदानी सराव, शारीरिक चाचणी, लेखी सरावाचे सखोल मार्गदर्शन व अनुभवी प्रशिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभणार असल्याने या संधीचा इच्छुकांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माणिकराव कोकाटे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सर्व वायपट खर्चाला फाटा देत त्यांच्या समर्थकांनी आमदार माणिकराव कोकाटे मित्रपरिवाराने तालुक्यातील युवा वर्ग जो देशसेवेची इच्छा मनी बाळगून आहे, मात्र त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही अथवा आर्थिक अडचणींमुळे इच्छा असूनही देशसेवेत रुजू होता येत नाही, अशा युवकांना सुवर्ण संधी प्राप्त करून देण्यात आली असून शुक्रवार दिनांक सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबरपर्यंत आर्मी भरती प्रक्रियेसाठी निशुल्क प्रशिक्षण शिबिराची सुरुवात करण्यात आली आहे. यात सात दिवस मैदानी सराव, शारीरिक चाचणी, लेखी सरावासाठी सेवानिवृत्त सुभेदार चंद्रभान पवार, त्र्यंबक साबळे, ज्ञानेश्वर रुमणे, सेवानिवृत्त हवालदार अजित सैंदर, राजेंद्र दळवी, सेवानिवृत्त नाईक नवनाथ पगार, नामदेव सोनावणे आदींचे मार्गदर्शन व प्रशिक्षण लाभणार आहे. तसेच येत्या चोवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या आर्मी भरती प्रक्रियेसाठी मुंब्रा येथे सर्व इच्छुकांना भरती प्रक्रियेसाठी राहण्याची व जेवण्याची उत्तम अशी सोय आमदार माणिकराव कोकाटे मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आली असून याचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घेण्याचे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांसह तज्ज्ञ व अनुभवी प्रशिक्षकांनी केले आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जे अ, ट्रेनिंगचा जो इथं अ, जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे, थोडक्यात याचं मेन उद्दिष्ट आहे की आपल्या तालुक्यातील मॅक्झिमम मुलं हे चोवीस तारखेची जे अ, मतलब टेस्ट आहे, चोवीस तारखेला जे भरती आहे मुंब्राला, तिथं जाऊन मॅक्झिमम मुलं हे भरती व्हावं, आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल व्हावं आणि त्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअलचा बी फायदा व्हावा. कारण इंडियन आर्मीची नोकरी सगळ्या नोकऱ्यामध्ये आजच्या डेटला इंडियन आर्मीसारखी नोकरी कुठेही नाही. मी स्वतः सांगितलं की माझी चौतीस वर्षे नोकरी, मला अजून बी दोन वर्ष नोकरी कर म्हटल्या तरी केली असती. आणि याच्यात सगळ्यात पहिले एक आता नवीन स्कीम निघाली अग्निवीर. अग्निवीर ही एक अशी एक चीज आहे की अग्निवीरमध्ये कोणी सुशिक्षित ब बेरोजगार राहणार नाही. प्रत्येकाला नोकरीचा मतलब नोकरी भेटेल आणि नोकरीहून रिटर्न आल्यानंतर चार वर्षात त्याच्या त्याचं एक्झाम्पल समजा शंभर मुलं भरती झाली तर त्यांचे रेकॉर्ड बघून पंचवीस मुलं हे तिथं परमानंट करतील आणि पंच्याहत्तर मुलं हे घरी येतील. घरी आल्यानंतरसुद्धा दहा टक्के प्रत्येक स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या राखीव जागा आहे मुलांसाठी.
फक्त एक आता जो शिबिर आयोजित केले सात दिवसाचं, त्याच्यात मॅक्झिमम मुलांनी हे शिबिर अटेंड करावं, तालुक्यातील प्रत्येक मुलांनी अटेंड करावं आणि याचा जरूर फायदा घ्यावा. इथं फिज जे बी चोवीस तारखेला हे मुलं ज्यावेळेस तिथं जातील, तिथं जे बी फिजिकल ट्रेनिंग होईल त्यांचं किंवा जे बी मेडिकल होईल, जे बी त्यांच्या रिटर्न एक्झाम होईल, सर्व प्रोसेस इथं ह्या घेतल्या जातील. जसं एक्झाम्पल फिजिकल टेस्ट म्हणजे one point six kilometre run आहे, झिगझॅग ट्रेनिंग आहे, नाईन फीट डीच आहे, रिच डाऊन आहे, प-, पुल पुलअप्स आहे. तर त्याचे जे जसे पुलअप्स आहे दहा पाहिजेत, आम्ही इथं बाराची प्रॅक्टिस घेऊ, म्हणजे दोन एक्स्ट्रा घेतले म्हणतो आरामशीर बारा तिथं काढू शकतो. तर ज्याप्रमाणे आर्मीचं ट्रेनिंग असतं त्याप्रमाणे इथं जे स्टाफ आहे, जे बी इथं आर्मी रिटायर आमच्याबरोबर आलेले ते, आणि इथं अकॅडमीचे पवार सर बी आहे, जे इथं त्यांची इथं अकॅडमी आहे, ते सुद्धा म्हणजे सर्व जातीनं हजर राहून आमच्यापर्यंत जेवढे काही मिलिटरी ट्रेनिंग चालतं, बेशक आम्ही कमांडो ट्रेनिंग द्यायला सुद्धा तयार आहे.
अ, जय हिंद. मी सिन्नर तालुक्यातील सर्व कॅन्डिडेट जो आर्मी भरतीचे प्रॅक्टिस करताय, अ, ज्यांना आजपर्यंत आर्मी भरतीचं ग्राउंड माहीत नाही, ग्राउंडपर्यंत पोचले नाही किंवा ग्राउंड काय असतं याच्याबद्दल नॉलेज नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी अकॅडमी लावल्या तिथपर्यंत ठीक आहे, ज्यांनी अकॅडमी लावल्या पण आत्ता दोन वर्षाच्या करोना काळामध्ये अकॅडमीची फी भरता आली नाही, काही कारणास्तव ते तिथपर्यंत पोचत नाही आणि पावसा पाण्यामुळे जे त्यांचा वेट होतो आहे त्या व्यक्तींना अ, इथपर्यंत पोचता येत नाही, अशा व्यक्तींना हे एक एक चांगलं अ, सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. हे शिबिर राबवण्यात आलेलं आहे. हे सहा दिवसाच्या शिबिरामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने येऊन ह्या ठिकाणी जेमडी कॉलेजवरती त्याचा जितका होईल तितका फायदा करून घ्या, कारण हे सहा दिवसामध्ये तुम्हाला जे नॉलेज भेटणार आहे ते तुम्हाला चोवीस तारखेला शो करता येणार आहे. छोटी छोट्या गोष्टी इथं सांगितल्या जातील. आर्मीचं शेड्यूल जिथपासून ग्राउंड स्टार्ट होतं तिथपासून तर रिटर्न पेपरपर्यंत सर्व शेड्यूल इथं तुम्हाला सहा दिवसात राबवण्यात येत आहे. इथं खूप सिनियर ज्यांनी फौजमध्ये बत्तीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष, पंचवीस वर्ष अशी नोकरी करून आलेले आहे, ते त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. प्लस इथं आपण प्रत्येक मुलाची इंडिव्हिज्युअल मेडिकल मेडिकलची फॅसिलिटी ठेवलेली आहे, ती आजपर्यंत कोणत्या अकॅडमीने शो नाही केलेली, ती इथं उपलब्ध होते. त्यामुळं ह्या शिबिराचा सगळ्या विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावं. स्वतःसाठी जे करायचं आहे ते इथून सुरुवात करा. हे सहा दिवसाचा खूप मोठा मोबदला तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी देशसेवा जर करायची असेल आणि मनापासून खरंच तळमळ असेल की आपण देशासाठी काहीतरी करावं, तर इथून चालना आहे तुम्हाला. आज तुमचे हे सहा दिवस तुमच्यासाठी लकी ठरू शकता. फक्त विचार करून होणार नाही, त्याला अंमलात आणायचं असेल तर इथं येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी परत एकदा आवाहन करतो, उद्या सकाळी साडेसात वाजेपासनं तर बावीस तारखेपर्यंत तुम्ही कंटिन्यू मॉर्निंग साडेसात ते चार वाजेपर्यंत ह्या ग्राउंडवरती येत जा.
आपल्या सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून येत्या चोवीस तारखेला जी भरती प्रक्रिया आपल्या आर्मीची होत आहे, यासाठी आपण मुलांना एक सहा सहा ते सात दिवसाचा एक ट्रेनिंग प्रोग्राम हा आयोजित आपण केलेला आहे. याचं कारण असं आहे की गेल्या दोन वर्षांपासून कोणतीही भरती झाली नाही आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात मुलं हे आर्मीच्या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या तालुक्यातली मुलं हे कसे काय सरसे ठरायला हवे आणि यांचं सिलेक्शन कसं व्हायला हवं याचा एक आम्ही विचार करून जे काही अनुभवी आर्मीमधले सगळे मेजर्स आहे, सुभेदार आहे, नाईक्स आहेत, ह्या सगळ्यांना बोलवून आपण आपल्या ह्या मुलांची इथे आपल्या सिन्नर कॉलेजच्या ग्राउंडवरती ट्रेनिंग घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये टेक्निकल असेल, मेडिकल असेल, फिजिकल असेल, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण त्यांना कसं काय चांगलं करता येईल आणि त्यांचं ट्रेनिंग किती चांगल्या पद्धतीने होईल याच्यासाठी आपण इथे प्रयत्न करणार आहोत. खरं तर आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये खूप टॅलेंट असतो आणि त्यांना हवं तसं एक शेप किंवा हवं तसं संधी उपलब्ध करून दिली जात नाही आणि भरपूर लोक अकॅडमी जॉईन करू शकत नाही. ह्या दृष्टिकोनातनं जे दोन वर्ष ह्या मुलांनी कष्ट घेतलेले आहेत त्या कष्टाला कुठेतरी एक चांगलं स्वरूप द्यायला हवं, टेक्निकली त्यांना स्ट्रॉंग करता यायला हवं, या दृष्टिकोनातनं आपण या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी सिन्नर तालुक्यातील आणि सिन्नर मतदारसंघातील सगळ्या मुलांना, सगळ्या तरुणांना आवाहन कर करू इच्छिते की ह्या ट्रेनिंगची आजपासून सुरुवात झालेली आहे. येत्या काळामध्ये रोज कोणती कोणती ट्रेनिंग घेतली जाणार आहे हे सांगण्यात येणार आहे. मात्र आपण सगळ्यांनी ह्या संधीचं सोनं करावं, सगळ्यांनी ह्या ट्रेनिंग ट्रेनिंगसाठी यावं आणि याच्यामध्ये आपल्याला देखील काही अजून अपेक्षा असेल तर ते आमच्यापर्यंत पोहोचवून आपण ही ट्रेनिंग कशी चांगली होईल आणि सिन्नर तालुक्यातील जास्तीत जास्त मुलं ह्या आर्मीच्या भरतीमध्ये कसे सरशी ठरून यांचं सिलेक्शन होईल याच्यासाठी प्रयत्नशील राहू. मी सगळ्यांना एकदा आवाहन करते की साडेसात वाजताचं रिपोर्टिंग टाईम हे सिन्नर कॉलेजला आहे. उद्यापासनं पाऊस असो, ऊन असो, थंडी असो, आपण सगळ्यांनी या ट्रेनिंगसाठी यायचं आहे, कारण की हेच सहा दिवस आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. याच्यासाठी आपण मॅक्सिमम प्रयत्न करायचे आहे, असे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते आणि थांबते.